नमस्कार, एस वाय हेल्प मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्त्याची तारीख ठरली. नऊ किंवा दहा सप्टेंबरला पैसे जमा होणार, कृषी मंत्र्याची मोठी घोषणा. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी अखेर शासन निर्णय जी आर निर्गमित. एकोणीसशे बत्तीस बहात्तर कोटी रुपयांच्या निधी वितरणास मान्यता. राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अनेक दिवसापासून प्रलंबित असलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचा वितरणाचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. राज्य शासनाने या संदर्भात एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करून हप्त्याच्या वितरणासाठी आवश्यक असलेल्या निधीला मंजुरी दिलेली आहे. कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय कडून नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या निधी वितरणाला मान्यता दिली असून या जी आरमुळे राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच दोन हजार रुपये जमा होण्याची प्रक्रिया सुरू होईल. शासन निर्णयानुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा माह एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी लाभ देण्यासाठी एकूण एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. कृषी आयुक्तालयाने शासनाकडे केलेल्या मागणी प्रस्तावानुसार हा निधी मंजूर करण्यात आला असून लवकरच तो शेतकऱ्याच्या खात्यात हस्तांतरित केला जाईल. शासन निर्णयामध्ये निधी वितरणाला मंजुरी देण्यात आली असली तरी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्याची नेमकी तारीख अद्याप जाहीर करण्यात आलेली नाही. मात्र जी आर प्रसिद्ध झाल्यामुळे पुढील काही दिवसात, साधारणपणे दहा ते पंधरा दिवसांच्या आत एखादी विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून किंवा थेट हस्तांतरणाद्वारे हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने दोन हजार तेवीस ते चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेची घोषणा केली होती. या योजनेअंतर्गत केंद्राकडून मिळणाऱ्या वार्षिक सहा हजार रुपयांच्या अनुदानात राज्य सरकार आपल्या निधीतून अतिरिक्त सहा हजार रुपयांची भर घालते. त्यामुळे राज्यातील पात्र शेतकऱ्यांना वर्षाला एकूण बारा हजार रुपयांची आर्थिक मदत मिळते.
या योजनेअंतर्गत आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण सहा हप्ते वितरित करण्यात आले आहेत. केंद्र शासनाने पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वितरित केला होता. त्याच अनुषंगाने आता राज्य शासनाच्या नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून शेतकऱ्याची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. राज्यातील ब्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीख निश्चित. एकोणीसशे बत्तीस कोटींचा निधी मंगळवार किंवा बुधवारी खात्यात जमा होणार आहे. राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक आणि सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या वितरणाची तारीख अखेर निश्चित झाली आहे. राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी स्वतः याबाबत माहिती दिली असून शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता संपली आहे. नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठीचा शासन निर्णय जी आर निर्गमित झाल्यानंतर हा हप्ता नेमका कधी जमा होणार याबाबत शेतकऱ्यांमध्ये मोठी उत्सुकता होती. यावर आता कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी स्पष्ट माहिती दिली आहे. मंगळवारी किंवा बुधवारी म्हणजेच नऊ किंवा दहा सप्टेंबर रोजी हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असे त्यांनी सांगितले आहे. त्यामुळे आता वितरणाच्या तारखेबाबतचा संभ्रम पूर्णपणे दूर झाला आहे. कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय काढून नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचा निधी वितरणाला मान्यता दिली होती. या जी आरनुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा माह एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी लाभ देण्यासाठी एकूण एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. कृषी आयुक्तालयाने शासनाकडे केलेल्या मागणी प्रस्तावानुसार हा निधी मंजूर करण्यात आला असून आता तो थेट शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित केला जाणार आहे. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने दोन हजार तेवीस ते चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणांमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेची घोषणा केली होती. या योजनेअंतर्गत केंद्राकडून मिळणाऱ्या वार्षिक सहा हजार रुपयांच्या अनुदानात राज्य सरकार आपल्या निधीतून अतिरिक्त सहा हजार रुपयांची भर घालते. त्यामुळे राज्यातील पात्र शेतकऱ्यांना वर्षाला एकूण बारा हजार रुपयांची आर्थिक मदत मिळते. या योजनेअंतर्गत आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण सहा हप्ते यशस्वीपणे वितरित करण्यात आले आहे.
केंद्र शासनाने पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वितरित केला होता. त्याच अनुषंगाने आता राज्य शासनाच्या नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून शेतकऱ्यांची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.